हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज मी बसली कटिंग करायला आणि एक मला पर्स शिवायची, कारण माझी पर्स एक फाटली आहे आणि एक छोटीशी बॅग पण शिवणार आहे. माझ्या मैत्रिणीचा बड्डे आहे आज आणि तिला मला थोडंसं गिफ्ट द्यायचं होतं, पण काय द्यावं काय कळत नव्हतं. जरी आता म्हणजे जर ही कट केली आहे मी आता, थोडंसं कापड कमी होतं याला, पण कट करून ठेवलं आहे. जर ही जर लई छोटी झाली तर मग त्यांना प्रेझेंट देणार आहे, नाही छोटी झाली, कारण अजून कापड मी कट करताना थोडंसं छोटंसं कट झालं आहे. तर बघू, कारण एवढंच कापड आहे त्यातलं. तर जर बॅग जर जास्त मोठी झाली तर हे करणार आहे. आणि चला, आता मी कटिंग करून घेते सगळं व्यवस्थित, मग नंतर आपण बोलूया परत. माझ्या मशीन पण इतका राडा आहे ना. आणि काय झालं आहे, 15-20 दिवस झालं मी मशीनच चालू केली ना, त्यामुळे त्याच्यानं खूप जास्त राडा आहे. पटापट पटपट आवरून आणि घेते मशीन चालू करून. तर माझ्याकडे खुर्ची नाही आहे, तर मी टीप घेतला बसायला आणि त्याच्यावर रग ठेवला, कारण उंची पुरत नाही माझी. तर म्हणजे ती खूप जास्त बुटका होतो आहे टीप म्हणून. तर आता चला घेते करून. आणि काय झालं आहे, मगाशी मी बाहेर गेलती तेव्हा कुलूप लावलेलं, पण कुलूप झालं आहे जाम, ते निघता निघा नाही, त्यामुळे ते तसंच ठेवलं आहे. आणि आता गरम तर खूप जास्त होतं आहे, फॅन वाढवते थोडासा आणि घेते आवरून. पर्सला अशा पट्ट्या करून घेतल्यात, दोन पट्ट्या करून झाल्यात. आता हे मिक्स करून घेते आता थोडं. पिशवी तशीच राहिली मध्ये आधी शिवायची. आणि बँकेतून फोन आला होता, PDC बँकेतून एक मॅडम आल्यात म्हणून, तर तिकडे गेलते. आणि अर्धीच पिशवी झाली बघा शिवायची. आता ही फक्त एक बंद झाला आहे शिवायचा. तर म्हटलं आता आल्यावर शिवावा, पण आता 4 वाजलेत आणि आता परत बाहेरचं पण आवरावं लागेल. आणि आणि बड्डेला जायचं आहे मला. तर आबांच्या मित्राच्या नातूचा बड्डे, त्या बड्डेला जाणार आहे आम्ही तिघंजण, आरू, मी आणि आरूचे पप्पा. तर ते आवरायचे अजून मला. तर चला बाय, आवरते अगोदर.
तर आता आम्ही आलेलो आहे आता बड्डेला आणि मोठ्यांचा बड्डे बघा ना, तर आपले बड्डे असतात. आपल्या बड्डेत काय करतात, एका ह्याच्या प्लॅस्टिकच्या डिशामध्ये किंवा कागदी डिशामध्ये फरसाणा, दोन चॉकलेटं आणि केकचा एक तुकडा ठेवून झाला बड्डे आपला. आणि ह्या मोठ्यांचे बड्डे बघा कसे असतात. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा.